गुजरात राज्यातील गांधीनगर येथे गेल्या काही दिवसांपूर्वी रस्ते अपघातात तीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. पण हे प्रकरण अपघाताचं नसून घातपाताचं असल्याचा उलगडा आता पोलीस तपासातून समोर आलाय. अतिशय थंड डोक्याने कट रचून रवी धीरजलाल मारकानाची हत्या करण्यात आली आहे. रवीचा मृत्यू अपघातात झाल्याचं भासवण्यात आलं. या प्रकरणी पोलिसांनी रवीची पत्नी रिंकल आणि तिचा प्रियकर अक्षय डंगारे याला बेड्या ठोकल्या आहेत. या दोघांनीच रवीची हत्या केली आहे. सहा एप्रिलला रवी कालवाडवरून जामनगरला परतत होता. बुलेटवरून येणाऱ्या रवीला रिंकलनं फोन केला. कुठे पोहोचलास याबद्दल विचारणा केली. रवीनं त्याचा ठाव ठिकाणा सांगितल्यावर रिंकलनं अक्षयशी संपर्क साधला. त्याला रवीचं लोकेशन सांगितलं. यानंतर अक्षयने त्याच्या जीप कंपास कारमधून रवीचा पाठलाग सुरू केला. अक्षयने रवीच्या बुलेटला भरधाव वेगात वीजरखी धरण परिसरात धडक दिली. त्यात रवीचा मृत्यू झाला. पोलीस तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार रिंकल आणि अक्षयचं वर्षभरापासून विवाहबाह्य संबंध होते. त्यामुळे रिंकल आणि रवी यांच्या सातत्याने वाद व्हायचे. यातूनच रवीच्या हत्येचा कट शिजला. अक्षयने त्याच्या पत्नीला घटस्फोट दिला असून रिंकलही रवीला घटस्फोट देण्याच्या तयारीत होती. रवीचा मृत्यू अपघातात झाल्याचं सुरुवातीला वाटत होतं, पण नंतर रवीच्या कुटुंबियांचा संशय वाढला. त्याचे काका परेश मारकाना यांना सगळ्या घटनाक्रमात काळंबेरं असल्याची शंका आली. रवीबद्दल विचारताच रिंकल सतत रडायची. रवीच्या मृत्यूबद्दल तिला पोलिसांनी खोदून विचारलं, त्यावेळी तिनं हत्येची कबुली दिली. त्यामुळे रवीच्या कुटुंबियांचा संशय आता खरा ठरलाय. रिंकल आणि रवी यांचा विवाह आठ वर्षांपूर्वी झाला होता. त्यांना चार वर्षांचा एक मुलगाही आहे.